करते काय नाही.
काय बनवते मम्मी?
शेंगोरी आमटी.
ही कशाची डाळ आहे?
मठाची डाळ. आणि आज खूप मस्त आमटी बनवणार आहे.
कशाची आमटी?
शेंगोरी आमटी.
इथे मिरची, कांदा, डाळ शिजती आहे, खोबरं, लसूण घेतलेलं आहे. ही शेंगोरी आमटी करणार आहे माझी मम्मी, बघू शकता. तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवते. धना डाळ, धने घेतले, खोबरं, लसूण. हे बघ, एक खसखस आहे. रेडी आहे. हे भात आहे, ही डाळ आहे, डाळ भात झालेला आहे. डाळ शिजते अजून. तवा टाकला आता मसाले भाजायला. भाजून घेते खोबरं आधी. ही माझी मम्मी स्वयंपाक करते. बघा, खोबरं असं चांगलं लालसर भाजून घ्यायचं. थोडं तेल टाकायचं त्याच्यावर, चांगलं भाजून होतं. डाळ शिजते अजून. झालं खोबरं भाजूते अजून खोबरं. मला धने टाकलेत. कांदे भाजून झाले, त्याला चांगलं असं इकडं कारले शिजले, उकडून घेतलेले. बघा, मसाला रेडी आपला. मसाल्यात काय काय आहे? मिरची, कांदा, लसूण, खोबरं, खसखस, अद्रक आणि यो
खलासण्यासाठी, याला फोडणीसाठी.
फोडणी द्यायला खोबरं आणि लसूण.
बाकी घेतो का नाही सगळं?
डाळ टाक ना, आमटी टाक ना अजून कडाला.
अजून शिजते डाळ.
कारलं कोणाला खायचं? कारलं गार झालेलं आहे. चलो येलो बारीक करू. शिजली डाळ, शिजलेली आपली. त्याला बारीक करून घ्यायचं आहे. हा झालेला आहे, मस्त असं बारीक केला. खोबरं लसूण बारीक करते. खोबरं लसूण बारीक केला साठी
फोडणीसाठी लसूण खोबरं मसली कळते लोकांना. फोडणी देण्यासाठी काम लसूण आणि खोबरं बारीक केलं.